City News, वसा जनसेवेचा.
डोणगाव येथे परिसरात मोकाट कुत्र्यांचा वाढता हैदोस नागरिकांसाठी डोकेदुखी ठरला आहे. मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून ती दिवसाढवळ्या गटागटाने फिरत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक, वृद्ध महिला, शालेय विद्यार्थी तसंच पाळीव प्राणी यांच्यावर हल्ले होण्याचे प्रकार वाढले आहेत. काही दिवसांपूर्वी एका शाळकरी मुलावर मोटारसायकलवरून जाताना मोकाट कुत्र्याने हल्ला केल्यामुळे तो गंभीर जखमी झाला होता. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून यावर तातडीने नियंत्रण मिळवणे प्रशासनाचे कर्तव्य आहे. आरेगाव फाटा तसेच आरेगाव रोडने मोकाट कुत्र्यांचा संचार वाढला आहे. तसेच बस स्टँड परिसर, राजगड गल्ली व इतर ठिकाणी हैदोस. नागरिकांच्या संरक्षणाला प्राधान्य द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसंच ग्रामपंचायत तसंच संबंधित विभागामार्फत मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी संबंधित कार्यालयांना तातडीने निवेदन देण्यात आले. नागरिक आणि शाळकरी मुलामुलींना भयमुक्त वातावरण मिळू शकेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. या गंभीर समस्येवर प्रशासनाने तातडीने लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.